थोडं आपण बॉलिवूडकडे पाहूया. बॉलिवूडकडे आत्ता जे आघाडीचे नायक आहेत त्या सगळ्या नायकांचा एक थोडासा आढावा घेतला आपल्या लक्षात येईल. अक्षय कुमार, अजय देवगण, आमिर खान, शाहरुख खान, अमिताभ बच्चन या सगळ्यांची एक युनिक स्टाईल आहे, त्यांची एक युनिक पर्सनॅलिटी आहे. मग अजय देवगणचा अगदी ते थोडंसं मानवाकडी करून डायलॉग डिलिव्हरी करणं असो, त्यांच्या डोळ्याचे हावभाव असो, किंवा आमिर खानचा परफेक्शननेस असो, अक्षय कुमारचे स्टंट्स असो, किंवा शाहरुख खानचा रोमॅन्टिकनेस असो, किंवा त्याचा डायलॉग डिलिव्हरी असो, अमिताभ बच्चन यांचा व्हॉइस असो आणि सलमान खान यांचा स्वॅग असो, या सगळ्यामध्ये एक ओरिजिनॅलिटी आहे. ते कोणाचं कॉपी करत नाहीत, त्यांचे स्वतःची एक स्टाईल आहे आणि त्या स्वतःच्या एका स्टाईल असल्यामुळे त्यांचे पिक्चर किंवा त्यांचा एक आत्ताचा जो स्टेज आहे सक्सेसचा तो सर्वाधिक आहे बाकीच्या कलाकारांपेक्षा. अनेक जण त्यांच्यापेक्षा हँडसम आहेत, अनेक जण त्यांच्यापेक्षा खूप चांगली ॲक्टिंग करू शकतात, पण ते रिकॉग्नाइज होत नाहीत. आणि ते रिकॉग्नाइज न होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे इतरांची कॉपी करणं, ओरिजिनॅलिटी हरवून बसणं. स्वतःच्या ओरिजिनॅलिटीला किंमत ही सर्वाधिक असते दुसऱ्याची कॉपी करण्यापेक्षा. आणि आपणही एसेच्या बाबतीत असंच करतो. एसेचं लिखाण आपली पर्सनॅलिटीला व्यक्त करण्याचं सर्वात महत्त्वाचं साधन आहे. तुम्हाला बाकी कुठल्याच विषयामध्ये इतका वाव भेटत नाही जितका एसेमध्ये तुम्हाला स्वतःचे विचार मांडायला मिळतो. पण तिथे आपण काय करतो, इतरांच्या पद्धती, इतरांच्या लिखाणाची स्टाईल कॉपी करतो आणि खूप डिफेन्सिव्ह होऊन जातो की मला एसे लिहिता येणार नाही, मी माझ्या पद्धतीने कसा लिहू. मग आपण डिफेन्सिव्ह झाल्यानंतर काय करतो, इतरांच्या गोष्टी वापरून आपला एसे पूर्ण करतो. पण एसेमध्ये कधी डिफेन्सिव्ह व्हायचं नाही. जितकं ऑफेन्सिव्ह होता येईल, म्हणजे जितकं पुढे जाऊन लढता येईल, बॅटल जशी आपण पुढे जाऊन लढतो तशा पद्धतीने जितकं लढाल तितकं जास्त तुम्ही स्कोर एसेमध्ये करू शकता. आणि हे करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय लागतं, आपल्याला माहीत असणं आपली ओरिजिनल स्टाईल काय आहे. आणि ओरिजिनल स्टाईल कधी कळते लिखाणाची, ज्यावेळेस आपण खूप सारे एसे लिहू आणि ते इव्हॅल्युएट करून घेऊ. आणि विद्यार्थ्यांचं असंच होतं, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं, विद्यार्थी लिहायला घाबरतात, कोण काय म्हणेल, सर काय बोलतील, इव्हॅल्युएशनमध्ये माझा एसे खूप खराब तर निघणार नाही ना, या अशा बारीक सारीक भीतीमुळे आपण इतका इनर्शिया डेव्हलप करतो की तो इनर्शिया ब्रेक होत नाही, आपल्याला कॉन्फिडन्स येत नाही आणि आपण लिखाणही करत नाही आणि आपल्याला शैलीही लक्षात येत नाही. मग आपल्याला आपली शैली लक्षात घ्यायची असेल तर जास्तीत जास्त इव्हॅल्युएट करायला एसे मला पाठवा, मी तुम्हाला इव्हॅल्युएट करून सांगेल तुमची शैली कोणती आहे लिखाणाची. आणि लिहिताना तुमचा ओरिजिनॅलिटी ठेवा, कोणाचंही कॉपी करून लिहू नका. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता एसेमध्ये कोणत्या प्रकारच्या शैली असतात, तर खूप जण फॅक्च्युअल एसे लिहितात, म्हणजे त्यांच्या डाटा आणि फॅक्टवर खूप सारी कमांड असते. जसं की अनिमेश प्रधान दोन हजार तेवीसचा जो टॉपर आहे सेकंड रँक, त्याच्या एसेमध्ये तुम्हाला एक गोष्ट सापडेल, खूप सारा हेवी बर्डन आहे इन्फॉर्मेशनचा, कारण त्याचे जीएसचे पेपर तसे आहेत.
काही जण खूप फ्लोमध्ये लिहितात, त्यांचं लँग्वेजवर कमांड खूप चांगली असेल, मग ते इंग्लिश असो किंवा मराठी असो, लँग्वेजवर कमांड चांगली असणारा व्यक्ती खूप फ्लोमध्ये लिहितो. तिसरी गोष्ट काय असते, एखाद्याला मानवी भावना खूप चांगल्या पद्धतीने लिहिता येतात, त्या भावनांना इतक्या सहजतेने ते स्पर्श करतात की आपल्याला ते काळजाला भिडतात. असंही लिखाणाची एक स्टाईल आहे. चौथी स्टाईल काय आहे, खूप आर्ग्युमेंट देतात, त्यांना स्वतःचे विचार खूप असतात किंवा इतरांचे विचार वापरून देखील ते आपले आर्ग्युमेंट तयार करून त्या एसेला कंप्लीट करतात. मग ही एक स्टाईल असू शकते लिखाणाची. त्यानंतर तुमचा फ्लो मेंटेन करणं, स्टोरी फॉर्मॅटमध्ये लिहिणं, नरेट करणं. काही जण खूप चांगल्या पद्धतीने वर्णन करतात, इतक्या चांगल्या पद्धतीने सिच्युएशनचं वर्णन मराठीमध्ये काही एसेमध्ये मला मध्यंतरी पाहायला मिळालं विद्यार्थ्यांच्या, की ते त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला घेऊन जातात, इथपर्यंत त्यांचे एसे खूप चांगले असतात. काही जण आर्ग्युमेंटला एक्झाम्पल खूप युनिक पद्धतीने देतात. मग या गोष्टींचा वापर जर आपण करू शकलो तर आपले एसे खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. परंतु एक हे करताना आपली स्वतःची युनिक स्टाईल ओळखली पाहिजे. दुसरं करताय म्हणून आपण हे करू आणि त्याने आपल्याला अधिक मार्क मिळतील तर असं होत नाही. विद्यार्थी माझ्याकडे खूप सारे एसे पाठवतात जे टॉपरचे ॲज it is copy केलेले खूप सारे पॅसेजेस असतात, पण ते खूप जणांचे वेगवेगळ्या ठिकाणाहून कॉपी केलेले पॅसेज असल्यामुळे त्याच्यात एक एकसुरीपणा येत नाही किंवा एक संदपणा येत नाही. त्याच्यामुळे ते कसे बोरिंग, खूप असे कुठून तरी उचललेले, संबंध नसणारे पॅसेज वाटतात. त्यामुळे हा संबंध जर डेव्हलप करायचा असेल तर खूप सारे पॅसेज, खूप सारे एसेज लिहावे लागतील, त्याचं स्ट्रक्चर मेकिंग करावं लागेल, ब्रेनस्टॉर्मिंग करावं लागेल, आपल्या मनामध्ये असणारे विचार कागदामध्ये कसे उतर उतरतील यावर लक्ष द्यावं लागेल. आणि हे द्यायचं असेल तर आपली एसेची बॅच अवेलेबल आहे. एसेच्या बॅचला एनरोल करा. अजूनही त्या बॅचमध्ये लोक ॲडमिशन घेत आहेत. जर तुम्हाला वाटत असेल ते टाइम निघून गेलाय तर असं काही नाही आहे. विद्यार्थ्यांच्या आग्रहानंतर आपण ही बॅच ओपन ठेवलेली आहे. अगदी नवीन असाल, एक महिना झाला आहे, दोन महिना झाला आहे, एक वर्ष झालंय, दोन वर्ष झाले, त्या सर्वांसाठी एसेची बॅच ओपन आहे. तुम्ही प्रिपेअर करून तुमचं स्वतःचं आकलन माझ्याकडून करून घेऊ शकता, तुमची शैली जाणून घेऊ शकता आणि त्यातला पहिला एसे अगदी फ्री आहे. तुम्ही मला तो लिहून पाठवा, आपण त्यावरही बोलूया आणि पुढे जसं आपल्याला तुमच्या स्टाईलनुसार एसे डेव्हलप करता येईल त्यावरही मार्गदर्शन करता येईल. मेन्स सर्कलला जोडून राहा. यूट्यूब, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप या तिन्ही माध्यमातून आपण मुलांपर्यंत संपर्क साधत आहे. तुम्ही अगदी मलाही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे पर्सनल काय प्रॉब्लेम असतील, यू पी एस सीच्या रिलेटेड तुमचे काय डाऊट्स असतील ते सुद्धा मला तुम्ही विचारू शकता.